आकाश निरभ्र आहे, चंद्र मंदपणे चमकतो आणि दूरवर डोंगरांच्या रांगांमध्ये कुठेतरी धुंद स्वरात शंखध्वनी घुमतो. त्या काळोखात एका नदीच्या तीरावर एक योगी बसला आहे, डोळे मिटलेले, चेहरा शांत आणि शरीराला कुठलाही देहभाव नाही. त्याच्या भोवती वाऱ्याचं अस्तित्व आहे, पण तो त्याच्या आतल्या शांततेत एकरूप झालेला आहे. कोणी विचारलं, तो कोण आहे? कोणीतरी उत्तर दिलं, तो दत्तात्रेय आहे, तीन देवांचा एक अवतार. दत्तगुरू. एक गूढ नाव, एक अपार आध्यात्मिक उंची आणि एक असा महान व्यक्तिमत्वाचा झराच जणू, जो मानवाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. तो एक व्यक्ती नाही, तो एक तत्व आहे. तो एक संप्रदाय नाही, तो संपूर्ण विश्वाचा आत्मा आहे. तो एक गुरु नाही, तो गुरुच्या पलीकडचा परमगुरु आहे. ज्याच्या शरीरात ब्रह्मदेवाचं सृजन सामावलेलं आहे, विष्णूचं पालन आहे आणि शिवाचं संहार व वैराग्य आहे, तो म्हणजे दत्तात्रेय. एकच देह, पण त्रिदेवांची शक्ती. एकच मन, पण संपूर्ण विश्वाची अनुभूती. एकच ध्येय, आत्मज्ञान, मोक्ष आणि मुक्ती. या कथेत आपण पाहणार आहोत दत्तात्रेयांचा अद्भुत जन्म, त्यांच्या जीवनातील गूढ घटना, त्यांचे 24 गुरु, त्यांचा नवनाथ संप्रदायाशी असलेला दुवा आणि त्यांनी मानवजातीला दिलेलं अमूल्य ज्ञान. अंधारलेला काळ होता तो. धर्म अधोगतीला जात होता, लोक मोहाच्या दलदलीत फसत होते आणि सत्कर्मांची आठवणही कुणालाच नव्हती. त्या काळात काही थोर तपस्वी, ऋषी, साध्वी आपली शुद्धता आणि साधना टिकवून धरत होते. अशाच एक तेजस्वी व पवित्र स्त्री होती अनसुया. तिचं नाव घेतलं तरी आकाशात शांती पसरते, इतकी ती सती होती. तिचा पती होता अत्री ऋषी, सप्तऋषींमध्ये गणले जाणारे. अनसुयेचं पतिव्रत्य इतकं बलशाली होतं की ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांच्याही पत्नी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती तिच्या तेजापुढे थरथरत असत. त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, ही मानव असूनही एवढं पुण्यसंचय कसं काय? तिचं पतिव्रत्य खरंच इतकं सामर्थ्यवान आहे का? त्यांनी आपापल्या पतींना सांगितलं, तिची परीक्षा घ्या. आणि मग एक दिवस सकाळी अनसुया आपल्या आश्रमात पाणी घेऊन फुलं तोडत होती. तेव्हा आश्रमात तीन अज्ञात भिक्षुक येतात. ते म्हणतात, साध्वी, आम्ही ब्रह्मचारी आहोत. आम्हाला भिक्षा हवी आहे, पण एक अट आहे, तू नग्न होऊन आम्हाला भिक्षा द्यावी. क्षणभर तिच्या मनात चकाकी उमटली. पण तिने डोळे मिटले आणि मनात प्रार्थना केली, जर मी पतिव्रता असेन तर हे तीनजण बालरूप धारण करतील.
आणि क्षणात तीनही महादेव, विष्णू आणि ब्रह्मा बालक रूपात तिला सामोरे आले. अनसुयेच्या करुणामय हृदयात वात्सल्य ओसंडून गेलं. तिनं त्यांना उचललं, अंगावर दूध लावून अंघोळ घातली, दूध पाजलं आणि मांडीवर घेऊन झोपवलं. त्या बालकात ती अशी गुंग झाली की तिने तिन्ही देवांना एकत्र करून एकच सुंदर तेजस्वी बाळ जन्माला घातलं, दत्तात्रेय. हळूहळू हे वार्तालाप इतर देवतांपर्यंत पोहोचतं. देवी लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती आश्चर्याने घाबरतात आणि आपल्या पतींना परत आणण्यासाठी अत्री ऋषींच्या आश्रमात येतात. अनसुया त्यांना सगळी गोष्ट सांगते. तिनं तयार केलेलं ते बाळ म्हणजे त्रिदेवांचं त्रिसंधिस्थ स्वरूप होतं. दत्त म्हणजे दिलेला, अत्रेय म्हणजे अत्रीचा पुत्र, याचा तो अर्थ होता. त्या दिवशीपासून तो बालक म्हणजेच साक्षात त्रिदेवांचा मूर्त अवतार म्हणून ओळखला जाऊ लागला. दत्तात्रेयांचं बालपण विलक्षण होतं. त्यांच्या शरीरात ब्रह्मदेवाचं ज्ञान, विष्णूचं सौम्य भाव आणि शिवाचा वैराग्य भाव हे तिन्ही गुण एकत्र सामावलेले होते. त्यांचं बालपण जंगलात, पर्वतरांगांमध्ये, निसर्गाच्या सान्निध्यात गेलं. ते पुस्तकांच्या नाही, तर अनुभवांच्या आधारे शिकत गेले. त्यांनी निसर्गाला गुरु मानलं. त्यांचं एक वाक्य फार प्रसिद्ध आहे, माझे 24 गुरु आहेत. त्यात पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश, समुद्र, अजगर, हत्ती, मधमाशी, फुलं, मासा असे अनेक घटक होते. प्रत्येक गोष्ट त्यांच्या नजरेतून एक आत्मसाक्षात्काराचं साधन होती. दत्तगुरू एक योगी होते, ज्यांनी कधी एकाच ठिकाणी स्थिरपणा धरला नाही. त्यांनी आजन्म भ्रमण केलं. कोणत्याही आश्रमाचा, संस्थेचा किंवा जातपात, वर्णाश्रमानाचा आधार न घेता ते लोकांना आत्मज्ञान, साधना आणि मोक्षाचा मार्ग दाखवत राहिले. त्यांचं स्वरूप चतुर्भुज होतं. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात शंख, तिसऱ्यात जपमाळ आणि चौथ्या हातात कमंडलू. त्यांच्या पाठीशी चार कुत्रे, जे वेदांचे प्रतीक होते, आणि पाठीशी एक गाय, जी पृथ्वीचं आणि करुणेचं प्रतीक होती. दत्तात्रेय जिथे गेले तिथे अज्ञानाचा अंधार मिटला. लोकांना केवळ धर्म शिकवला नाही, तर स्वधर्म शिकवला, म्हणजे स्वतःच्या अंतरंगातील आत्मशोधाचा मार्ग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.